आपल्या राज्यातली जी वीज आहे ही देशातल्या सगळ्या राज्यांमधली सगळ्यात महाग वीज आहे. एका बाजूला आपण दर कमी करण्याची घोषणा केली, दुसऱ्या बाजूला जे इन्सेंटिव्ह सोलरचे होते ते आपण कमी करतोय. एका बाजूला आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये पण मागे पडतोय, दुसऱ्या बाजूला रेटच्या बाबतीतही आपण पुढे जातोय. हजारो कुटुंब खऱ्या अर्थाने त्याच्यातून देशोधडीला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्या राज्यातली जी वीज आहे ही देशातल्या सगळ्या राज्यांमधली सगळ्यात महाग वीज आहे. महाराष्ट्राची 10.5 रुपयाचं पर युनिटची कॉस्ट इंडस्ट्रियलसाठी आहे, जेव्हा की ती तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू सारख्या राज्यांमध्ये 6-7 रुपयापर्यंत आहे आणि गुजरात सारख्या राज्यात तर ती 5 रुपयापर्यंत आहे. मागच्याही अधिवेशनात मी हा प्रश्न मांडला होता, त्यावेळेसही आपणच उत्तर दिलं होतं आणि लवकरच त्याची दखल घेऊ असं सांगितलं होतं. मात्र त्या मार्च नंतरच्या अधिवेशनानंतर त्याच्यात कुठल्याही पद्धतीचा संवाद आपण निमाबरोबर सरकार म्हणून साधला नाही आणि त्याचा परिणाम आज असा झाला आहे की भगवती स्टील नावाची आमच्या माळेगाव सिन्नरमधली एक फॅक्टरी जी 1995 सालापासून तिथं चालू होती, 500पेक्षा जास्त कामगार तिथं काम करतायत, ती फॅक्टरी बंद करण्याचा निर्णय त्या मालकांनी घेतला. हजारो कुटुंब खऱ्या अर्थाने त्याच्यातून देशोधडीला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. इलेक्ट्रिसिटीच्या बिल म्हणून आम्ही इथून चाललेलो आहे, हे कारण मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांसाठी अतिशय खऱ्या अर्थाने धोकादायक आहे. एका बाजूला आपण दर कमी करण्याची घोषणा केली, दुसऱ्या बाजूला जे इन्सेंटिव्ह सोलरचे होते ते आपण कमी करतोय आणि त्याच्यामुळे रेट वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सगळ्यात जास्त मागणी जर आपल्याकडे कोणाची लोकांची असेल, शेतकऱ्यांची असेल तर ते डीपींच्या बाबतीमध्ये आहे आणि आपण त्या पुरेशा देऊ शकत नाही, त्यासाठी कुठलाही निधी नाही, फक्त जिल्हा नियोजन समितीमधूनच आपण ते देऊ शकतो. ही आजची वस्तुस्थिती आहे. आमच्या तालुक्यामध्ये 212 ज्या डीपी आहेत त्या ओव्हरलोडेड आहेत आणि 58 अशा डीपी आमच्या तालुक्यामध्ये आहेत की ज्या रोज बंद पडतायत, म्हणजे त्याला किती वेळा रिपेअर केलं तरी त्या नादुरुस्तच अवस्थेत राहतात, त्याचे वेगवेगळे कारणं असतील. आणि आमची अनेक वर्षांची मागणी MIDC Sangamner जी आहे, आमच्या औद्योगिक वसाहत आहे, तिथे एक वेगळं सबस्टेशन व्हावं, मेंढवण म्हणून आहे तिथे एक सबस्टेशन व्हावं. एका बाजूला आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये पण मागे पडतोय, दुसऱ्या बाजूला रेटच्या बाबतीतही आपण पुढे जातोय. म्हणून मला असं वाटतं सभापती महोदय की याच्यामध्ये खरं तर सरकारने लक्ष घालणं गरजेचं आहे. mahavitran सोबत अजून 2-3 कंपन्या जर कॉम्पिटिशनमध्ये आणल्या तर mahavitran ची देखील सेवा त्याच्यातून सुधारण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर रेट देखील कॉम्पिटेटिव्ह होऊ शकतात. तर असं एखादं धोरण राज्य सरकार आणणार आहे का?